देशाचं संविधान धोक्यात आणण्याचं काम मोदी सरकारकडून जाणून बुजून चालू आहे आणि त्याला विरोध करण्याचं काम काही मंडळी करत असताना त्यांच्यावर खोटे गुन्हे नोंदण्याचं कामसुद्धा सुरू आहे. तसेच मागच्या हप्त्यात आमचे युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष राहुलजी देशमुख ठाकरे आणि त्यांची टीम त्यांनी विकसित भारत रथ यात्रा यांच्या आयोजकांना काही शेतकऱ्याविषयी प्रश्न विचारण्याचं काम केलं. कापसाच्या भावावर का बोलत नाही, सोयाबीनच्या भावावर का बोलत नाही, कांद्याच्या भावावर का बोलत नाही आणि तुम्ही भारत सरकारऐवजी मोदी सरकार लिहिण्याचं कारण काय, तुमचा वैयक्तिक हा प्रचार चाललेला आहे, त्याला विरोध करण्याचं काम केलं. पण ह्या सत्तेतील मस्तीतील भाजपच्या पुढाऱ्यांनी जाणून बुजून 353 खाली यांच्यावर गुन्हे नोंद केले आणि त्यांना अटक करण्याचं काम केलं, परंतु सत्याचा विजय झाला. कोर्टाने त्यांना सशर्त जामीन मंजूर करून आज आम्ही त्यांचा सत्कार करत आहोत. म्हणून आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यासाठी वाटेल ते किंमत मोजण्यास आमचं Congress आणि आमची युवक काँग्रेस आणि सर्व शेतकरी बंधू तयार आहेत आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्ही या सरकारचा पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही अशी मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.